आपल्या सर्वांना 15 ऑगस्ट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आज 15 ऑगस्ट दिनाच्या निमित्ताने आपण दोन कन्सेप्ट जाणून घेऊ. फ्लॅग होस्टिंग काय असतं आणि फ्लॅग अनफर्लिंग काय असतं. फ्लॅग होस्टिंगचा अर्थ आहे 15 ऑगस्ट दिवशी होणारा कार्यक्रम आणि फ्लॅग अनफर्लिंगचा कार्यक्रम असतो 26 जानेवारी दिवशी. फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम होतो प्रधानमंत्र्याच्या हस्ते, फ्लॅग अनफर्लिंगचा कार्यक्रम होतो राष्ट्रपतीच्या हस्ते. आणि विशेष म्हणजे फ्लॅग होस्टिंग हे कशा प्रकारे होतं, तर आपला जो राष्ट्रध्वजाचा स्तंभ असतो त्या स्तंभाला आपण तिरंगा हा खाली बांधतो आणि खालून वर घेऊन जातो आणि ध्वज फडकवला जातो 15 ऑगस्ट दिवशी. तर 26 जानेवारी दिवशी हा ध्वज ऑलरेडी त्या स्तंभाला वर बांधलेला असतो आणि तो नंतर उघडला जात असतो. 15 ऑगस्टला ध्वज फडकवला जातो, 26 जानेवारीला ध्वज फक्त उघडला जातो. 15 ऑगस्टला खालून वर घेऊन जातो, 26 जानेवारीला ऑलरेडी ध्वज वर असतो आणि तो उघडला जातो. 15 ऑगस्ट हे ब्रिटिशांच्या तावडीतून मुक्त झाल्याची आठवण करून देतो. तर 26 जानेवारी हा दिवस आपल्याला राष्ट्र ऑलरेडी इंडिपेंडंट आहे आणि राष्ट्र संविधानानुसार चालतो याची ओळख करून देतो. म्हणून ध्वज ऑलरेडी वर स्थिर असतो, स्थिर राष्ट्राची ओळख करून देतो आणि मग ध्वज उघडला जातो. आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण आता इंडिपेंडंट झालो हे दाखवण्यासाठी आपण आपला ध्वज खालून वर घेऊन जातो आणि आपण आता इंडिपेंडंट आहोत ह्याची ओळख करून देतो.